मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून गहू पेरणी झाल्यानंतर लगेचच 48 तासाच्या आतमध्ये आपण कोणकोणतं तणनाशक वापरू शकतो, त्याचा कशा प्रकारे आपल्याला रिझल्ट असणार आहे, त्याचबरोबर त्याचे प्रति एकरासाठी प्रमाण काय असणार आहे, याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. एकंदर मित्रांनो, ज्या पद्धतीने आपण कांदा लागवड झाल्यानंतर 48 तासाच्या आतमध्ये ज्याप्रमाणे आपण बीजनाशक मारत असतो, त्याचप्रमाणे मित्रांनो गहू पिकामध्ये देखील प्री एमर्जन्स म्हणून आपण तणनाशकाचा वापर हा करू शकतो. एकंदर मित्रांनो, गहू पेरणी झाल्यानंतर जर आपण प्री एमर्जन्स तणनाशकाचा जर वापर केला तर चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला गहू पिकामध्ये बघायला मिळत असतो. एकंदर मित्रांनो, गहू पिकामध्ये उगवणारे गाजर गवत असेल, त्याचबरोबर काळी गवत असेल, त्याचबरोबर लांब पानाचे गवत असेल, चिटके गवत असेल, गोल पानाचे इतर काही गवत वगैरे असतील, याचा पूर्णपणे नायनाट करण्याचं काम हे तणनाशक करत असतं. ते तणनाशक म्हणजे धानुका कंपनीचं धनु टॉप सुपर. मित्रांनो, हे धानुका कंपनीचं जे तणनाशक आहे धनु टॉप सुपर म्हणून, हे देखील अत्यंत नावाजलेलं तणनाशक आहे. खास करून मित्रांनो, गहू पिकामध्ये जबरदस्त रिझल्ट आपल्याला या तणनाशकाचे बघायला मिळत असतात. एकंदर मित्रांनो, धनु टॉप सुपर या तणनाशकामध्ये जर आपण कंटेंटचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये पेंडामेथालिन 38.7% CS फॉर्म्युलेशनमध्ये हे तणनाशक उपलब्ध आहे. एकंदर मित्रांनो, हे जे तणनाशक आहे हे तणनाशक लांब पानाचे गवत असेल, त्याचबरोबर गोल पानाचे गवत असेल, यावर जबरदस्त रिझल्ट आपल्याला या तणनाशकाचा भेटत असतो. एकंदर मित्रांनो, गहू पिकामध्ये जर याचा तुम्हाला जर वापर करायचा असेल तर याचा वापर करत असताना ज्यावेळेस आपण गहू टाकतो किंवा गहू पेरणी करत असतो, पेरणी झाल्यानंतर त्याला पाणी दिल्यानंतर साधारणतः 48 तासाच्या आतमध्येच तुम्हाला या तणनाशकाचा स्प्रे करणं गरजेचं आहे. कारण की मित्रांनो, 48 तासाच्या आतमध्ये चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटणार आहे. हे जे तणनाशक आहे हे तणनाशक जे गवताचे किंवा जे तणाचे बीज आहे ते बीज अंकुरित होण्याआधीच त्यांचा पूर्णपणे नायनाट करत असतं. त्यामुळे मित्रांनो, ते बीज अंकुरित होण्याआधीच तुम्हाला 48 तासाच्या आतमध्ये याचा स्प्रे करणं गरजेचं आहे. एकंदर मित्रांनो, याचा वापर करत असताना पूर्णपणे जमीन ही ओली असणं गरजेचं आहे. जेवढी जमीन ओली असेल त्याच्यावरती चांगल्या प्रकारे हे काम करत असतं. मित्रांनो, या तणनाशकाचा वापर करत असताना प्रति 20 लिटरच्या पाट पंपसाठी 80 ते 100 ml पर्यंत तुम्ही या तणनाशकाचा वापर करू शकतात. एकंदर मित्रांनो, जबरदस्त रिझल्ट तुम्हाला गहू पिकामध्ये बघायला मिळणार आहे. मित्रांनो, हे जे प्री एमर्जन्स तणनाशक आहे हे पूर्णपणे बीजावर काम करत असतं. त्यामुळे मित्रांनो, गहू पिकामध्ये साधारणतः जोपर्यंत फुटवा होत नाही तोपर्यंत 1-1.5-2 महिन्यापर्यंत कुठल्याही प्रकारचं गवत तुमच्या गहू पिकामध्ये हे उगू देत नाही. एकंदर मित्रांनो, या तणनाशकाचा जर वापर केला तर चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट हा भेटणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात.